लाचखोर तलाठी वैभव तारळेकर याला बडतर्फ करून खातेनिहाय चौकशी करा, रिपब्लिक पक्ष व शेतकरी संघटनेचे कडेगाव प्रांताधिकारी यांना निवेदन. कडेगाव तालुक्यातील तलाठी संघटनेचा अध्यक्ष वैभव तारळेकर याला काल लाचलुचपत विभागाने लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. लाचखोर तलाठी वैभव तारळेकर याच्या विरोधात अनेक वर्षापासून लोकांच्या तक्रारी होत्या. यामध्ये शेळकबाव ग्रामस्थांनी त्याच्या विरोधात प्रांताधिकारी यांच्याकडे 22 जून 2022 रोजी याच कामकाजाबाबत तक्रार केली होती. त्याचबरोबर रिपब्लिक पक्षाचे कडेगाव तालुका अध्यक्ष रुपेश कांबळे यांनी मोजे तडसर येथील गट नंबर 1012 या गटाची शर्तभंग काढून बेकायदेशीर, नियमबाह्य व अधिकारांचा गैरवापर करून विभागणी केली याची तक्रार कडेगाव तहसीलदार यांच्याकडे 18 सप्टेंबर 2023 रोजी केली होती. त्याबाबत कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळे पुन्हा प्रांताधिकारी कार्यालयासमोर 5 ऑक्टोबर 2023 रोजी धरणे आंदोलन केले. यामध्येही कोणतीही कारवाई होत नाही असे दिसून आल्यानंतर पुन्हा त्याच्या विरोधात कारवाईसाठी जिल्हाधिकारी सांगली यांना 16 फेब्रुवारी 2024 रोजी निवेदन देऊन कारवाईची मागणी केली. यातूनही त्याला प्रशासनाचे अभय मिळत गेल्याने लोकांच्या कामाबाबत त्याचा मनमानीपणा वाढत गेला. असा मुजोर लाचखोर तलाठी वैभव तारळेकर याला तात्काळ बडतर्फ करून त्याची व त्याच्या कुटुंबातील नातेवाईकांची खातेनिहाय चौकशी करण्याबाबत कडेगाव येथे Republic Party of India Ambedkar गट सांगली जिल्हा व रघुनाथ दादा प्रणित शेतकरी संघटना यांच्या वतीने स्वतंत्र वेगवेगळे निवेदन देऊन याबाबत प्रांताधिकारी यांच्याकडे 8 दिवसाच्या आत कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणाच्या संदर्भात कोणतीही कार्यवाही न झाल्यास रिपब्लिक पक्षाच्या वतीने उपविभागीय प्रांत कार्यालयासमोर 4 जुलै 2024 रोजी लाक्षणिक उपोषण व शेतकरी संघटनेच्या वतीने 5 जुलै 2024 रोजी धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सदरची निवेदने Republic Party of India Ambedkar गट सांगली जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ यांच्या नेतृत्वाखाली व शेतकरी संघटनेचे निवेदन विजय माळी यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेचे परशुराम माळी, रिपब्लिक पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ माने, कडेगाव तालुका अध्यक्ष रुपेश कांबळे, हनुमंत मंडले, शेतकरी संघटनेचे दीपक घोरपडे, अशोक मोहिते, प्रसाद वडार, प्रशांत वाघ, देवदास गायकवाड इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.